मुलांनो, आजचा आपला नवा दिवस, नवी बोधकथा आपल्या समोर मी सादर करत आहे. आपल्या आजच्या या कथेचं नाव आहे काजवा आणि साप. काजवा माहिती आहे सगळ्यांना, ज्याला हिंदीमध्ये आपण जुगनू म्हणतो, जुगनू. आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये आम्ही लहानपणी त्याला आग्या म्हणायचो, आग्या. त्याच्या पाठीमागं अशी लाईट चमकते ना, तो काजवा. या बिचाऱ्या काजव्याचा कोणाला त्रास नाही आहे का? त्रास नाही. आणि मग हा रात्रीच्याला चमकतो, दिवसा त्याचा तो कुठे जाऊन बसतो देवास ठाऊक. एके दिवशी संध्याकाळी काय झालं, एक साप या बिचाऱ्या काजव्याच्या पाठीमागं लागला. काजवा पुढं साप माग, काजवा पुढं साप माग, खूप पळाला. काजवा बिचारा जीवाच्या भीतीनं, साप आपल्याला गिळून घेईल या भीतीनं पळत होता. सापही त्याचा पाठलाग करत होता. एक वेळ अशी आली, काजवा बिचारा थकला. थकल्यानंतर तो थांबला आणि सापाकडे त्यानं एक आशाळभूत नजरेनं पाहिलं. साप त्याला गिळणार. तो म्हणला, ठीक आहे साप दादा, तू मला गिळणार आहेस, खाणार आहेस हे मला माहित आहे, पण प्लीज मला तुला एक दोन तीन प्रश्न विचारायचे, त्याची उत्तरं मला दे आणि मला खुशाल गिळ. साप म्हणे, आता थांबलाच आहे, ठीक आहे, विचार बाबा. तो म्हणला, मला सांगा, तुम्ही जे भक्ष्य खाता, उंदीर असेल आणि काय काय बेडूक असतील, काय असतील काय असतील, तुम्ही जे भक्ष्य खाता त्यापैकी मी एक आहे का? साप म्हणाला, नाही. तुम्हाला माझा दुसरा प्रश्न, मी तुम्हाला कधी काही त्रास दिलाय का? साप म्हणाला, नाही. काजवा म्हणला, माझा तिसरा आणि शेवटचा प्रश्न, मग तू मला का गिळणार आहेस? सापानं उत्तर दिलं की मी तुला चमकताना पाहू शकत नाही.
झाली आजची बोधकथा. काय बोध घ्यायचा याच्यामधून? आयुष्यामध्ये अशी काही माणसं भेटतात ज्यांना आपला काही त्रास नसतो, ज्यांना आपल्यापासून काही इजा नसते, ज्यांचा आपला काही संबंध नसतो. अशी सुद्धा माणसं आपल्या प्रगतीला पाहून आपल्यावरती जळतात, आपल्याला संपवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अशा दुष्ट माणसापासून आपण सावध राहिलं पाहिजे. समाजामध्ये अशी काही साप आहेत की ज्यांना दुसऱ्याची प्रगती पाहवत नाही, एवढं एकमेव कारण असतं, म्हणून ते त्याच्या नाशावरती टपलेले असतात. मित्रांनो, अशा सापांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. धन्यवाद.